ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर इथे मंचर शहरामधील मुख्य रस्ता असणाऱ्या लक्ष्मी रोडवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. याबाबत नागरिकांच्या वारंवार तक्रारी येत आहेत. त्यामुळे येत्या 5 जूनपासनं या रस्त्यावरती एकेरी वाहतूक सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती मंचर नगरपंचायतचे मुख्याधिकारी गोविंद जाधव यांनी दिली आहे. आंबेगाव तालुक्यात मंचर हे महत्त्वाचं शहर आहे. दररोज हजारो नागरिक, प्रवासी मंचर या ठिकाणी ये जा करत असतात. मंचर शहरात घुसण्यासाठी लक्ष्मी रोडचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्यामुळे या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. ही वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी मंचर नगर पंचायत प्रशासन आणि मंचर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं निर्णय घेऊन 5 जूनपासनं या रस्त्यावरती एकेरी वाहतूक सुरू करण्यात येणार आहे. मंचर शहरामध्ये येण्यासाठी या रस्त्याचा प्रवाशांनी, वाहन चालकांनी वापर करावा आणि बाहेर पडण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील रस्त्यानं बाहेर पडावं किंवा उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या जाणाऱ्या रस्त्यावरनं बाहेर पडावं. लक्ष्मी रोडचा वापर फक्त मंचर शहरामध्ये प्रवेशासाठीच करावा, असं आवाहन मंचर नगरपंचायतच्या वतीनं करण्यात आलं आहे. वाहन चालकांनी नियमांचं पालन न केल्यास मंचर पोलिसांच्या वतीनं दंडात्मक कारवाई केली जाईल, असं देखील गोविंद जाधव यांनी म्हटलंय.
आपल्या मंचर शहरामधील जो लक्ष्मी रोड आहे, जुना पुणा नाशिक हायवे ते बाजारपेठेमध्ये एंट्री करण्यासाठीचा, तर त्या रस्त्यावरती ट्रॅफिकची अडचण नेहमी होत असते. कंजेशन, वाहनं दोन्ही बाजूने जर आले, जर दोन्ही बाजूनी फोर व्हीलर आल्या तर अतिशय वाहतूक कोंडी होऊन नागरिकांची बरीच अडचण होते. त्यामुळे बऱ्याच काळापासून नागरिकांची मागणी होती की हा रस्ता एकेरी वाहतुकीसाठी करण्यात यावा. तर तसा निर्णय नगरपंचायत आणि मंचर पोलीस स्टेशन यांनी संयुक्त विद्यमाने घेतलेला आहे. तसं आपण तिथं सूचना पण लावलेली आहे. तर या बातमीच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की येत्या 5 जूनपासून हा रस्ता एकेरी वाहतुकीसाठी निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे ज्यांना याच्यामध्ये बाजारपेठेमध्ये यायचं आहे त्या लोकांनी पुणे नाशिक हायवेवरनं एंट्री करायची आहे आणि जेव्हा आपल्याला बाजारपेठेतून बाहेर पडायचं त्यावेळेस आपल्याला दोन पर्यायी मार्ग असतील. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक ते क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चौक आणि पिंपळगाव फाटा अशा मार्गे, किंवा दुसरा पर्यायी मार्ग म्हणजे उपजिल्हा रुग्णालय मंचर याच्या समोरून असलेला जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला बाहेर पडता येईल. तर सर्वांनी या पद्धतीनं या गोष्टीचं पालन करावं, जेणेकरून वाहतुकीची अडचण निर्माण होणार नाही, व्यापाऱ्यांनाही सर्व ही गोष्ट सोयीस्कर असेल आणि नागरिकांसाठी सुद्धा सोयीस्कर असेल. आणि जे कोणी नागरिक या गोष्टीचं पालन करणार नाही त्यांच्यावरती मंचर पोलीस स्टेशनकडनं दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तर याची पण आपण सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.